दिवाळी म्हणजे फक्त दिवे आणि फटाके नाही, तर आपल्याला जोडणाऱ्या परंपरा आणि संस्कारांचा उत्सव आहे. वसुबारस आपल्याला शिकवते, कृतज्ञ राहा आणि निसर्गाशी नातं जपा. दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही मिळून आमचा किल्ला बनवतोय. शेतातून आणलेल्या मातीचा सुगंध, पोरांचं हसणं आणि सगळ्यांची धावपळ, हा क्षण म्हणजे खरी दिवाळीची सुरुवात. हा किल्ला म्हणजे फक्त खेळ नाही, तर आपल्या शौर्य आणि परंपरेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमांची एक आठवण आहे. किल्ला बनवून झाला आणि आम्ही गेलो मावळे आणायला. आईंनी किल्ल्याला छान तांबड मातीने सारून घेतले आणि रांगोळीसाठी देखील थोडं सारून घेतलं. आईचं पूजन करण्याआधी त्यांची आंघोळ घालण्यात आली. आमची लक्ष्मी, दीपू, राधा आणि काबरीला अंगणात पूजन करण्यासाठी आणलं. आईंनी गाईचं पूजन करून घेतलं. ही आहे आमची लाडकी राधा. पूजन झालं आणि आम्ही लागलो रांगोळी काढण्यामागे. आईंनी सुंदर अशी वसुबारस स्पेशल रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढून झाल्यावर त्यावर दिवे लावण्यात आले.
किल्ल्यामध्ये देखील दिवे लावण्यात आले. दिव्यांमुळे आजच्या दिवसाला, रांगोळीला आणि किल्ल्याला एक वेगळी चमक दिसू लागली. आज खऱ्या अर्थाने दिवाळी सण चालू झाला असे वाटू लागले. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला.